नमस्कार, निधन वार्ता समोर येते. पारेगावचे ज्येष्ठ नेते कैलासवासी बाबासाहेब संतराम जाधव यांचे निधन. सर्वसामान्यांच्या हक्कासाठी लढणारे पारेगावचे ज्येष्ठ नेते बाबासाहेब जाधव यांचे आज दिनांक सात मे रोजी सकाळच्या सुमारास वृद्धापकाळात निधन झाले. यांचे वय पंच्याऐंशी वर्ष इतके होते. त्यांच्या पश्चात दोन मुलं, सहा मुली, सुना, नातवंडे असा मोठा परिवार आहे. पारे परिसरात निधनाची वार्ता कळताच दुःखाचा डोंगर कोसळलाय. थोर समाजसुधारक म्हणून बाबासाहेब जाधव यांची पंचक्रोशीत ओळख होती. बाबासाहेब जाधव यांचे पारे गावातील प्रत्येक सण उत्सव व धार्मिक कार्यक्रमात मोठं योगदान असायचं. वेळोवेळी युवकांना योग्य मार्गदर्शन करण्याचे काम बाबासाहेब जाधव हे करत होते. सर्वांना हवे हवेसे वाटणारे व सर्वांशी हसत खेळत राहणारे व्यक्तिमत्व आज हरपले. आज चार वाजता अंत्यविधी व शुक्रवार दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता तिसऱ्या दिवसाचा विधी होणार असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली आहे.